देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
हिंगोलीतील वसमत तालुक्यातील शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी यांचा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी शेकडो महिला व पुरुष शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसमत तालुक्यातील शक्तिपीठ महामार्गाची नियोजित शेती आहे ती जास्तीत जास्त कालवा, विहीर आणि अन्य पाणी साठ्याच्या खाली येते. त्यामुळे जवळपास सर्वच जमीन ही सुपीक असून ती महामार्गात जाऊ नये. कितीही पैसे दिले तरी तशी जमीन परत मिळू शकत नाही असा शेतकऱ्यांचा पवित्रा आहे. त्यासाठी महामार्गाची दिशा बदला किंवा रद्द करा अशी मागणी वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांतून होत आहे. त्यांच्या काय व्यथा आहे त्या पाहूया पुढील प्रमाणे.
सर्वांचं डी पी ए न्यूजमध्ये स्वागत आहे. आज वसमत, हिंगोली जिल्ह्यातील वसमत येथे गोवा श- नागपूर ते गोवा होणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी समस्त शेतकरी बांधव आपल्यासोबत उपस्थित आहेत. आज शेतकऱ्यांच्या मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी जो रद्द करतो म्हणले होते आणि नंतर परत इलेक्शन निवडणूक झाल्याच्या नंतर परत त्या शक्तिपीठ महामार्गाला कामाला गती देण्याचं काम मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून होत झालेलं आहे. तर या माग शक्तिपीठ महामार्गाला विरोध म्हणून आज शेतकरी आज एस डी एम कार्यालय येथे आलेले आहेत. तरी आपण त्यांच्या भा ज्या काही भावना आहेत ते त्यांच्याकडून ऐकून घेऊयात. काय
नमस्कार, माझं नाव केतन सारंग. आज येथे उपविभागीय कार्यालय वसमत येथे संबंध वसमत तालुक्यातील तेरा गा शक्तिपीठ गाव बाधित गावकऱ्यांचा आज आज रोजी इथे महामोर्चा धडकला असून सर्व शेतकऱ्यांची एकच प्रमुख मागणी आहे, तो म्हण ती म्हणजे हिंगोली जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, स संपूर्ण शक्तिपीठ महामार्ग रद्द करा. हा याकरिता या, या ठिकाणी सर्व शेतकरी आलेले आहेत आणि मुख्यत्वे हा महामार्ग हा शेतकऱ्यांच्या हिताचा कोणताही नसून या शेतक या महामार्गाचा शेतकऱ्यांना कोणताही फायदा नाही, एक रुपयाचा फायदा नाही. ज्या महामार्गावर शेतकऱ्यांच्या वाहन जाणार नाही त्या महामार्गाचा शेतकरी स्वतःच्या वाहनातून का जाऊ देतील? हा आज या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला एवढंच सांगू इच्छितो की आम्ही आम्ही की शेताच्या बांधासाठी श शेतकरी हा त्याच्या भावकीसोबत लढायला तयार असतो, तर संपूर्ण जमिनीसाठी शे शेतकरी हा शासनासोबतही लढायला तयार, तितकाच खंबीरपणे लढायला तयार आहे. आमची शासनाला विनंती आहे की त्यांनी ताबडतोब शक्तिपीठ महामार्गाचं भूसंपादनाचं काम त्वरित थांबवण्यात यावं आणि शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा किंवा त्याचं रेखांकन बदलण्यात यावं, ही प्रमुख मागणी आहे. तरी देखील जर श जर भूसंपादनाचे कार्य यापुढे चालत राहील तर शेतकरी आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचे परिणाम हे शासनाला, परिणामतः शासनाच्या अधिकाऱ्यांना हे भोगावेच लागतील.
महामार्ग रद्द करण्यासाठी आम्ही आज इथं आलेले आहे. एक वर्ष झाला आमचा लढा चालू आहे.
त्यासाठी सरकार तरी बी गुमानायला तयार नाही. गुमानायला तयार नसल्यामुळं आम्हाला मोर्चा नाईलाजानं काढावा लागला. आम्ही मागच्या मोर्चामध्येच पण सांगितलेलं आहे हिंगोलीच्या की आम्ही माणसं नाही येणार, आता यापुढे तर जनावरं घेऊन येणार. सरकार यासाठी दुर्लक्ष करतंय. आज देखील माणसंच आलेत. यापुढे जर समजा आमच्या गावात कोणी आलं, काही झालं तर आम्ही गाड्या, बैल, कुत्र्या सगळं घेऊन येतील. आणि सरकारला एकच आव्हान आहे या लबाड सरकारला की असं खोटं बोलून लोकांची दिशाभूल करणं बंद करा. हं? हे सरकार फार खोटं बोलतंय. कारण कोणता आमदार खासदार काय म्हणतोय की आमचं समर्थन आहे. त्या आमदार खासदाराच्या बापाची जमीन आहे का ही? आमच्या बापाची जमीन आहे, आम्हाला जमीन द्यायची नाही. आमचा जीव गेला तर चलल, पण जमीन द्यायची नाही. हे सरकारला आव्हान आहे. आणि हे जे आमदार खासदार आहेत ना, हे म्हणावं ते तुम्ही पैसे कमवायसाठी लोकांच्या जमिनी गोरगरिबाच्या घालून लोकांचे का लेकरं बाळं रस्ते दगडे येचायला ठेवायचेत का? काय खाणार आहेत हे सांगा तुम्ही आम्हाला. यासाठी आम्हाला ही शक्तिपीठ महामार्गाला जमीन द्यायची नाही, द्यायची नाही म्हणजे द्यायची नाही. एकच जिद्द, शक्तिपीठ रद्द.
तालुक्यातील शेतकरी असून आपल्या आमच्या हिंगोली जिल्ह्यामधून सगळा सुपीक भाग असून आमच्या गावातील जमिनी जात आहे आणि अल्पभूधारक केळी वगैरे पिकवतो आम्ही. त्यानंतर हे सर्व विरोध असताना शासन का रेटण्याचा प्रयत्न करत आहे असा महामार्ग, असं हे करतो. जसं
मला शक्तिपीठ नाहीच पाहिजे. शक्तिपीठ जर झाला तर आम्ही आज रोडवर यायला तयार आहेत. ते लोक जर आले, कर्मचारी लोक जर आले तर आम्ही रूमनं काढायला बी तयार आहेत. आज प्रेमानं सांगायला आलोत. प्रेमानं पहिली भूमी आम्ही प्रेमानं दिलेली आहे. आजच्या प्रेमामध्ये जर ऐकलं सरकार ठीक आहे, लाडका भाऊ आहे, आम्ही लाडका भाऊ म्हणून जाणतील, पण शेतात जर कर्मचारी आले तर रुमणं काढल्याशिवाय राहणार नाहीत. आमची सगळी जे आहे ते आमच्या शेतीवरच अवलंबून आहे, आम्हाला दुसरं काही पर्याय नाही.
येथे आलेल्या सर्व शेतकरी महिलांचं म्हणणं असं आहे की जर यांचं न भावना न ऐकता जर शेतकरी शक्तिपीठ महामार्ग जर सरकार सुरू करत असेल तर त्यांना शेतीच्या बांधावर अजिबात येऊ दिलं जाणार नाही. आपण सांगा का
आजवर जग जगले आहो, सोनं खालं, सोन्याचा घास खाला. आता सर्व लोकांना हे बघा, पोलीस लोकांना समध्याईना मिळून शनी रस्ता बाजूला काढून देण्याची तयारी करा. हां,
शक्तिपीठ महामार्ग हा जो आहे हा रद्द झालाच पाहिजे. मुख्यमंत्री साहेब आम्हाला लाडकी बहीण म्हणतात ना, मग या बहिणीला रस्त्यावर का आणलेलं आहे तुम्ही? मग तुम्हाला लाडक्या बहिणी अशा रस्त्यावर फिरलेल्या चालतात का? त्याचे संसार उद्ध्वस्त झालेले चालतात का? त्यांचे आज लेकरं जे लहान लहान आहेत त्यांनी ह्या शक्तिपीठ महामार्गामध्ये जर जमीन गेली तर उद्या त्यांनी खायचं काय? आमचं पूर्ण कुटुंब शेतीवर अवलंबून आहे. आमच्याकडं का दुसरा जोड व्यवसाय नाही का? आम्हाला का नोकऱ्या नाहीत? आम्हाला का आरक्षण नाही? भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे किती आमच्या मराठी समाजाची मुलं शिकले, किती शिकून शिकून म्हातारे जरी झाले तरी त्याला नोकऱ्या नाही मिळणार. मग आमचं कुटुंब कशावर चालायचं? याचा फडणवीस साहेबांनी विचार करावा आणि आम्हाला माता भगिनींना रस्त्यावर यायची वेळ आलेली आहे. यापुढं जर आम्हाला आत्महत्या करण्याची सुद्धा वेळ येईल याची दक्षता घ्यावी. एवढी
दोन एकर शेती आहे, त्याच्यामध्ये कसा व्यवसाय चालवायचा, कसे लेकरं बाळं जगवायचे, काय करायचे, ते सरकारनं आम्हाला ठामपणे रस्ता बंद करायचा.
D P A न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.